आज करायची आपल्याला 25 माणसांसाठी पावभाजी. तर इथे अर्धा अर्धा किलोचे 2 गड्डे घेतले होते फ्लावरचे. हा फ्लावर स्वच्छ निवडून घ्यायचा आहे आणि मिठाच्या पाण्यात आणि लिंबू पिळून असा गरम पाण्यामध्ये भिजत घालायचा आहे. चांगला विसळून धुवून घ्यायचा स्वच्छ. 1 किलो बटाटे घेतले, साल काढून घेतलेत, तेही स्वच्छ धुवून घ्यायचे. 1 किलो मटार आहे हा. नंतर 4 सिमला आहेत, या मोठ्या 4 सिमला आहेत, 2 मोठे गाजर आहेत आणि एक मोठं बीट घेतले आपण. तर हे सगळं आता धुवून निवडून चिरून स्वच्छ करून ठेवले. आता हे फक्त कुकरला शिजायला घालायचं आहे. आता सगळ्या भाज्या टाकल्यात कुकरमध्ये आणि ही 2 भांडी भरून पाणी घातलेलं आहे, म्हणजे 2 लिटर पाणी आहे जवळजवळ. 5 शिट्ट्या करून घ्यायच्यात आपल्याला. 1 किलो टोमॅटो घेतलेत आणि 1 किलो कांदे घेतलेत. ह्या टोमॅटोची एकदम बारीक प्युरी करून घ्यायची आहे आणि कांदे एकदम बारीक चिरून घ्यायचेत आपल्याला. आता किती बारीक कांदा चिरलाय बघा. हे food प्रोसेसरमध्ये असा बारीक चिरला जातो. हे असं एक ब्लेड असतं याला. आणि हे कांदे असे असे साफ करून टाकायला लागतात, 4 भाग करून टाकायचे फक्त त्याच्यात. आणि मग असे खूप छान बारीक चिरला जातो कांदा. खूप सगळ्या भाज्या अगदी छान बारीक चिरल्या जातात. जास्त जोरात जर फिरवलं ना तुम्ही तर त्याची प्युरी होऊन जाते आणि हळूहळूच फिरवलं ना तर मग असा कांदा चिरला जातो. तर प्युरी पण याच्यामध्ये होते. जास्त फिरवायचं म्हणजे त्याची छान टोमॅटो प्युरी आपल्याला मिळते. हा छोटा चमचा आहे, तर 1 चमचा हिंग घेतलाय, 1 चमचा जिरं घेतलाय आणि या मोठ्या चमच्याचे टेबलस्पून आहे. तर हे 4 चमचे लाल तिखट आहे, 4 चमचे आलं लसूण पेस्ट आहे आणि 4 चमचे मीठ आहे आणि 50 ग्रॅम पावभाजी मसाला आहे, जो एक पाकिट मिळतं आपलं 50 ग्रॅमचं ते आहे. आणि ते 6 क्यूब मी घेतलेत ह्याचे बटरचे, असे जे छोटेवाले क्यूब असतात ना ते. आणि मग नंतर आपण वरून घालणारच आहे, पण आता हे फोडणीमध्ये घालणार आहे. नंतर इथे कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे. हे सगळे 1-1 किलो आहे. आता आपण फोडणी देऊया. 2 पळी तेल घातलंय. बटरमध्येच करायचं असतं पण ते बटर जळतं खूप, त्याचा धूर धूर होतो, म्हणून हे 6 क्यूब त्याच्यामध्ये आता घालणार आहे. त्याच्यामध्ये जिरं घालूया, हिंग घालूया. आता त्याच्यामध्ये आपला सगळा कांदा बारीक चिरलेला घालून टाकायचा.
त्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालूया. आधी टाकली तर ती खाली चिकटते, म्हणून कांद्यात टाकायची नंतर. 4 चमचे मीठ घालायचं याच्यामध्ये. आता हे थोडं परतलं की याच्यामध्ये टोमॅटो प्युरी घालून टाकूया. सगळी कांदा परतेपर्यंत भाजी चांगली मॅश करून घेतली, कुकरमध्ये शिजलेली. चांगले 4-5 शिट्ट्या घेतल्या होत्या याच्या. आता आपण फोडणी टाकूया. चांगला परतल्या, त्याच्यामध्ये लाल तिखट घालायचंय आणि पावभाजी मसाला घालायचा आणि हे चांगलं परतून घ्यायचं. परत मसाला परतून झाला, आता याच्यामध्ये भाजी टाकून द्यायची आहे. कुकरमध्ये जे आपण भाज्या शिजायला पाणी घातलं होतं ना 2 तांबे, त्यातला हा एक कुकरचा डबा भरून पाणी निघालं. तर हे इथे भाजीमध्ये हे घालायचं आणि शिजू द्यायची चांगली भाजी. याला छान उकळी आली की त्याच्यावरती आता आपल्याला घालायची आहे कोथिंबीर आणि आपली पावभाजी तयार आहे.